आमदार महोदयाकडून. हे तलासरी अनवीर मधील सर्व त्यांचा ग्रुप आहे आणि छान प्रकारे या ठिकाणी आपला
सकाळी दहा वाजता ते पाण्याच्या बाटल्या न्यायला गेले.
थोडे रांगण टॉपवर कडक केस.
तो काढायचा.
केस
धन्यवाद आमदार महोदय. या ठिकाणी एकता म्युझिकल बँड ग्रुप यांचे या ठिकाणी आमदार महोदय यांच्या हस्ते सर्वांचे या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. कारण गेल्या नऊ दिवसापासून ते या ठिकाणी सुंदर आपल्या सर्वांना वेगवेगळ्या धूनमध्ये नाचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, म्हणून प्रगती मंडळाकडून देखील त्यांचे या ठिकाणी खूप खूप अभिनंदन आणि आभार. तर आपण मित्रांनो या ठिकाणी तिसरा राऊंड चालू करणार आहोत आता लगेच. तर सर्वांनी या ठिकाणी एक आकर्षक असं नाचून, जसं सांगितलं की सायकल कोण कुठे जाईल सांगता येत नाही, सोन्याचं पॅन्डल कुठे जाता येईल ते पण सांगता येत नाही, म्हणून जो उत्कृष्ट आणि आकर्षक नाचण्याचा प्रयत्न करेल त्याच्याकडेच ही सायकल आणि होम थिएटर आणि हे जाईल. तर या ठिकाणी एक विनंती आहे, तारपा नाचणार की गरबाच नाचणार?
वासे गंदा गंदा नाही ठोकला ते I B P S होतं राजी नाही पोरू.
गरबा की तारपा?